जैसा आब्रह्म पूर्णोदकी पभे मार्कंडेय एकाकी, तैसा विश्वरूप कौतुकी पार्थुलोळे. ओवी आहे 187 आणि अध्याय आहे 11वा. ओवीचा अर्थ असा आहे की ज्याप्रमाणे ब्रह्मलोकांपर्यंत भरलेल्या पूर्णोदकामध्ये मार्कंडेय ऋषी एकटेच पोहत होते, अगदी त्याचप्रमाणे हा एकटा अर्जुन विश्वरूप कौतुकात आकंठ बुडून गेला होता. पूर्णोदक म्हणजे सर्वत्र फक्त जलच भरून राहिले होते. त्या जलात तिन्ही लोक बुडून गेले होते. हजारो वर्षापूर्वींची ही गोष्ट आहे. त्यावेळी मृकंडू नावाचे एक ऋषी होऊन गेले. त्यांची पत्नी मनस्विनी. या दोघांना पुत्र नव्हता, म्हणून त्यांनी भगवंताची आराधना केली. भगवंत प्रसन्न झाले. तेव्हा त्यांनी आम्हाला पुत्र होऊ दे असा वर मागितला. भगवंत म्हणाले की तुम्हाला बुद्धिवंत पण अल्पायुषी पुत्र हवा आहे की निर्बुद्ध आणि दीर्घायुषी हवा आहे, तेवढे मला सांगा. तेव्हा अल्पायुषी पण बुद्धिमान पुत्राची त्यांनी मागणी केली. मग यथावकाश त्यांना पुत्र झाला. तो जन्मतःच अत्यंत बुद्धिमान आणि तेजस्वी होता. त्याला अवघे 8च वर्षाचे आयुष्य होते. या मुलाचे वय जसे जसे वाढत गेले तशी तशी मातापित्यांची चिंताही वाढत होती. भविष्यात होणाऱ्या पुत्रशोक आठवून त्याची माता अधूनमधून अश्रू ढाळत असे. ऋषी तिची समजूतही काढत असत. एकदा ते म्हणाले की अगं, प्रारब्ध आपण चुकवू शकत नाही, त्यामुळे येणाऱ्या दुःखाला धीराने सामोरे गेले पाहिजे. हा सर्व संवाद हा छोटा मार्कंडेय ऐकत होता. त्याने मातेला तिच्या दुःखाचे कारण विचारले. मातेने आधी काही सांगितले नाही, पण शेवटी या मार्कंडेयाने अतिशय हट्टच धरला आणि मग हो नाही करताना त्याला खरे कारण सांगावेच लागले. मुलाने विचार केला की दीर्घायुषी होण्याचा काहीतरी उपाय असेलच ना. मग काय, त्याने आपल्या पित्यालाच विचारले की मी काय करू म्हणजे मी दीर्घायुषी होईल. तेव्हा ते म्हणाले की भगवान महादेवांची म्हणजे शंकराची उपासना केली तर कदाचित हे शक्य होईल. हे ऐकताच हा छोटा मार्कंडेय घरातून निघाला. चालत चालत एका अरण्यात आला.
तिथे एका नदीकाठी शिवाचे एक पुरातन मंदिर होते. तो मंदिरात गेला, तिथे साफसफाई केली आणि मग तो तिथेच राहू लागला. दिवस रात्र तो शिवाची उपासना करीत असे. 8 वर्षे पूर्ण होत आली. त्याचा मृत्यू समय जवळ आला. त्यावेळी तो 3 दिवस रात्र सतत शिवाचे पिंडीला विळखा घालून बसला होता. त्याचे आयुष्य संपले आणि यमदूत त्याचे प्राणहरण करण्यासाठी तिथे आले. पण त्याचवेळी शिवदूतांनी त्यांना परत पाठवून दिले. याची मृत्यूची वेळ चुकली तरी याची साधना काही संपली नाही. शेवटी भगवान शंकर त्याला प्रसन्न झाले. त्यांनी त्याला दीर्घायुष्याचा वर दिला. मार्कंडेय आपल्या घरी परत आला. माता पित्यांना फार आनंद झाला. पण इथे त्याची गोष्ट संपत नाही, तर यानंतर त्यांनी ब्रह्मदेवालाही प्रसन्न करून घेतले. त्यांनी ऋषींना पुराण रचना कर्तृत्व आणि ऋषी श्रेष्ठत्व पद बहाल केले. ब्रह्मदेवाचे पुष्कर क्षेत्रात त्यांना कल्पांतीच्या वटवृक्षाचे आणि प्रलयाचे दर्शन झाले. त्यानंतर त्यांनी पुन्हा एकदा तप केले. त्यावेळी भगवंताने त्यांना प्रत्यक्ष दर्शन दिले आणि मग वर मागण्यास सांगितले. तेव्हा मार्कंडेय म्हणाले की भगवंता, मला तुमच्या मायेचे प्रत्यक्ष दर्शन घडवा. भगवंत म्हणाले, तथास्तु. आणि पुढे एका सायंकाळी मार्कंडेय पुष्पभद्रा नदीच्या तीरावर बसले असताना अचानक जोराचे वादळ आले. खूप सोसाट्याचा वारा सुटला. पाठोपाठ मुसळधार पाऊसही पडू लागला. आणि काय, बघता बघता काही क्षणात सगळीकडे अगदी पाणीच पाणी होऊन गेले. सर्व सृष्टी जलमय झाली. आणि त्यावेळी फक्त एकटे मार्कंडेय ऋषीच त्या पाण्यात गटांगळ्या खात स्वतःला कसे बसे जिवंत ठेवत इकडे तिकडे फिरत होते. अशी अनेक वर्ष गेली. मग त्या पाण्यात फिरता फिरता त्यांना अचानक पृथ्वीच्या एका भागावर एक उंचवटा दिसू लागला. ते तिथपर्यंत कसे बसे गेले. त्यानंतर त्यांना असे दिसले की या पृथ्वीच्या उंचवट्यावर एक लहानसा वटवृक्ष पत्र पुष्प फळांनी भरलेला आहे आणि त्या वृक्षाचे एका फांदीवर एका द्रोणासारख्या टोपलीमध्ये एक नवजात तेजस्वी बालक पहुडलेले आहे.
आश्चर्य म्हणजे ते बालक आपल्याच पायाचा अंगठा चोखत आहे. आश्चर्यचकित झालेले ऋषी त्या बाळाजवळ गेले. आता ह्याला उचलून आपल्याजवळ घ्यावे म्हणून त्यांनी दोन्ही हात पुढे केले. त्यावेळी ते बालक एकदम अदृश्यच झाले आणि त्याच वेळी मार्कंडेय ऋषींच्या आजूबाजूचे दृश्यसुद्धा अदृश्य झाले. मार्कंडेयांच्या लक्षात आले की आपण आपल्या आश्रमातच बसलेलो आहोत. आता हे जे सर्व घडले, बघितले, अनुभवले त्यावरून त्यांच्या लक्षात आले की हा भगवंताची माया हीच आहे. आणि अशा रीतीने त्यांना मायेचे दर्शन झाले. त्यांनी भगवंताला मनापासून नमन केले. असे हे मार्कंडेय ऋषी त्यांचे नित्यस्मरणाने माणूस दीर्घायुषी होतो असे म्हणतात.